सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी स्टोरीचे पर्व नवे या स्टोरीचा छत्तीसावा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. आता अर्जुन मयुरी जुनं घर सोडून नवीन घरी निघाले आणि मयुरी खूप चेहरा लटकवून गाडीत बसली होती आणि तिला राहून राहून सतत त्या घराची आठवण येत होती. आसपासच्या लोकांची आठवण यायची आणि जिथे नवीन घर होतं तिथे तर तिच्या आसपास जास्त माणसं नव्हती. यांच्या त्यांच्या शेतात ते फार्म हाऊस असणार होतं. आत्ताचं जुनं हे घर होतं ते कॉलनीत होतं. अगदी चिकटून चिटकून घरं होती तिथं. शेजारच्यांनी त्यांच्या खिडकीतून हाक मारली तरी इकडे ऐकायला यायचं. घरासमोरून सतत माणसांची ये-जा असायची. सतत लोक येता जाता बोलायची. इथला दूधवाला, भाजीवाला, फळवाला सगळे ओळखीचे होते आणि आता तिकडे गेल्यावर कोणीच दिसणार नाही. आणि तिला आता तिथल्या मंदिराची सुद्धा आठवण यायला लागली. अर्जुनराव मात्र खुश होते. त्यांचं तर स्वप्न पूर्ण झालं होतं, मग खुश असणारच ना. आणि तो तिला म्हणाला, मयू, असा चेहरा लटकवायचा असेल तर माझ्या शेजारी बसू नको, मला गाडी चालवायला मूड येत नाही. आणि ती गाल फुगवून म्हणाली, मग उतरा मला खाली, मी पाठीमागं बसते. आणि आशू लगेच म्हणाला, मग ठीक आहे बाबा, मी पुढे बसतो, तिला नसेल बसायचं तर नाही बसू द्या. आणि अर्जुनराव म्हणाले, गप्प बस बेन्या, तुला तर चान्सच पाहिजे आमच्यामध्ये उडी मारण्याचा. माझी बायको पुढं बसल्याशिवाय माझी गाडी नीट चालत नाही. आणि तू एक काम कर, तुझ्या आईची फेवरेट गाणी लाव, मग तिचा मूड ठीक होईल. असं म्हणून अर्जुनरावांनी आशूला डोळ्यांनी खुणवलं आणि आशूनं सुद्धा लगेच मोबाईल घेतला, ब्लूटूथ ऑन केलं आणि भूतांचं अत्यंत भयानक आणि हॉरर गाणं लावलं. हे गाणं सुद्धा एकदा ऐकून ती रडायच्या गतीला आली होती आणि सारखं म्हणायची, मला ते गाणं आठवलं तरी अंगावर काटा येतो. आणि त्या गाण्याचं म्युझिक ऐकलं तसं मयुरी घाबरली आणि आशूला म्हणाली, आशू ते गाणं आधी बंद कर, मला खूप भीती वाटते. आणि अर्जुनराव म्हणाले, आशू अजिबात गाणं बंद करू नको, तिला एकतर इमोशनल होऊ दे किंवा भीती वाटू दे, दोन्हीपैकी काहीतरी करेल ती. आणि आता मयुरी खरंच इमोशनल झाली होती. ती सगळं विसरून गेली आणि घाबरायला लागली आणि प्लीज गाणं बंद कर असं म्हणायला लागली, कारण तिला खरंच त्या हाडळीच्या गाण्याची खूप भीती वाटायची. आणि कधी लाईट गेली की मुद्दाम हे दोघे बदमाश बापलेक तिची गंमत करण्यासाठी, तिच्याकडून काही हवं असेल तर ते करून घेण्यासाठी किंवा त्या दोघांपैकी एकावरती चिडली असेल तर तिला अशीच घाबरवून सोडायचे भूतांचं गाणं ऐकून. आणि आता तिलाच पाया पडायला लावायचे हे गाणं बंद करू म्हणून. आशूसुद्धा फार आगाऊ होता, अगदी बापासारखा. आणि आता ती म्हणाली, अर्जुनराव मी गरोदर आहे ना, मला काही झालं तर?
आणि अर्जुनराव म्हणाले, ए आशू, गाणं बंद कर रे बाबा आणि दुसरं लाव. मग त्यानं दुसरं गाणं लावलं, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हे गाणं लावून तो मागच्या मागे उड्या मारायला लागला आणि ती नॉर्मल झाली. मग गेटमध्ये गाडी गेली आणि ती खाली उतरली. तिनं घराचं नाव पाहिलं, मल्लिका अर्जुनम असं त्यानं घराचं नाव ठेवलं होतं. कारण शंकरावर त्या दोघांची नितांत भक्ती होती आणि शंकर पार्वतीचं एकत्र नाव असलेलं हे मल्लिका अर्जुनम हे नाव त्यांनी घराला दिलं. उगीचच लोक स्वतःचं नाव देतात, आडनाव देतात, मुलांचं नाव देतात, पण यातलं काहीही अर्जुनराव करणार नव्हते. या बाबतीत त्यांचे विचार थोडे हटके होते. हे सगळं परमेश्वराचं आहे, त्याच्यामुळेच आपल्या जवळ आलं आहे आणि या सगळ्याचा मालक तोच आहे. तो कधीही आपल्याकडून सगळं हिरावून घेऊ शकतो. त्याची जोपर्यंत मर्जी आहे तोपर्यंतच हे सगळं आपल्याकडे राहतं. मग माझं माझं करून मिरवायचं कशाला? आता खूप जणांना प्रश्न पडणार होता हे नाव बघून. काही जणांना तर अर्जुनवरून अर्जुनम आहे की काय असंही वाटणार होतं आणि काही जणांना तर असंही वाटलं होतं की बायकोवर इतकं प्रेम आहे म्हणजे तिचं नाव टाकेल तो. पण सगळ्यांच्या अपेक्षेप्रमाणे वागतील ते अर्जुनराव कसले? ते त्यांच्या मनाला येणार तेच करणार. मग सगळे घरात गेले आणि आधी सगळं घर हळूहळू फिरून पाहिलं. सचिनने आधीच पुढे येऊन साहित्य आत लावून घेतलं होतं. वास्तुशांती तीन दिवसांनी होती आणि घराच्या डेकोरेशन करण्यासाठी सुद्धा ऑर्डर दिली होती. आणि बेडरूम तर इतकी प्रशस्त बनवली होती, अगदी राजेशाही थाटातली. खूप मोठा प्रशस्त असा बेड होता. टॉयलेट बाथरूम अटॅच होता. ही रूम फार स्पेशल होती ना अर्जुनराव आणि मयुरीसाठी, कारण इथेच अर्जुनरावांचा बराच असा ताण कमी होत असतो आणि त्यांना फ्रेश करणारा, हवा हवासा वाटणारा बायकोसोबतचा रोमॅन्स इथेच रंगत असतो. अख्ख्या घरभर एकाच रंगाचे पडदे लावले होते आणि प्रत्येक रूमला सेम टू सेम केले होते डेकोरेशन. सचिनची बेडरूमसुद्धा तशीच प्रशस्त होती. अजून भरपूर काय काय होतं, पण वरती एक मोठी रूम होती या वात्रट रॉयल गँगला हातपाय पसरून धिंगाणा घालायला, म्हणजे यांना कोणी डिस्टर्ब करणार नाही. मग गेल्या गेल्या तिनं थोडंसं किचन आवरलंच आणि थकून बेडरूममध्ये गेली. लगेच अर्जुनरावांनी तिच्यासाठी दोन ॲपल कापली आणि घेऊन गेले तिच्या मागे मागे. आणि ती तोंड वाकडं करत म्हणाली, आहो नको ना आता मला ॲपल, मला वैताग येतो ते पाहिलं की. आणि अर्जुनराव म्हणाले, मग पाहायचं नाही, नुसतं तोंड वासायचं. आणि तिनं त्याच्याकडे गाल फुगवून लटक्या रागात पाहिलं आणि त्यानं तिच्यासमोर एक ॲपलची फोड पकडली, पण ती तोंड उघडत नव्हती. आता अर्जुनरावांचे खाण्यापिण्याचे जात सुरू झाले होते तिला. आणि ते म्हणाले, बायको नवरा आहे तोवर खाऊन पिऊन घे.
माझ्यानंतर तुला कोणी खा म्हणणार नाही. आणि आता ती चिडली आणि म्हणाली, आता तर खाणारच नाही, जा तिकडे. आणि अर्जुनराव म्हणाले, कशी खात नाही तेच बघतो. असं म्हणून जबरदस्ती तिच्या तोंडामध्ये ओठांवरती ॲपलची फोड दाबली. तसं दाताच्या आणि ॲपलच्या मध्ये तिचा ओठ सापडला आणि तिचा नाजूक ओठ दुखायला लागला आणि ती ओरडून म्हणाली, किती दुष्ट आहात हो, माझ्या काळजीपोटी मला हे चारताय ना की मला त्रास देण्यासाठी करताय हे सगळं? आणि अर्जुनराव म्हणाले, चारतोय तर काळजीपोटी, पण आता त्याचाच तुला त्रास होतोय, त्याला मी काय करू? कदाचित माझं जास्त प्रेम तुला सहन होत नाही. आणि हे बघे, हे बाळ येईपर्यंत मी तुझी काळजी घेणार, नंतर अजिबात काळजी घेणार नाही, समजलं? खूप त्रास दिला आहे तू मला, आता खा पटकन, नाहीतर बघच मग जेसीबी आणून तुझी दातखिळी उघडून आत घालेन. आणि ती म्हणाली, आणि तरी नाही खाल्लं तर? अर्जुनराव म्हणाले, नाही खाल्लं तर पुन्हा माझ्याशी बोलू नकोस आणि मलाही काही खा म्हणू नकोस, आणि जेव्हा मी तुझं नाही ऐकणार ना तेव्हा रडायचं नाही. आणि मयुरी थोडी आतून हादरली आणि मग तिनं तिचं तोंड उघडलं, ती खायला लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, खायचं तर असतं पण नखरेच करायचे नुसते, नवरा किती पाणी लावतोय किती नाही हे बघायचं असतं ना. आणि इकडे यांच्या मागे पळून पळून त्याची पॅन्ट का फिटेना, यांना काय पडलंय त्याचं? आणि वरून म्हणायचं मला प्रेम करत नाहीत. आता तुमच्या पुढून मागून प्रेम करायचं तरीही प्रेम करत नाही म्हणायचं. तशी मयुरी थोडी हसली, पण जास्त नाही हसली आणि म्हणाली, हे ॲपल असं का लागतंय, पानचट पानचट, गोडी नाही, बहुतेक पुढं गेलं आहेत. आणि अर्जुनराव म्हणाले, आपल्या पुढे जाण्याची कोणाची हिंमत आहे का? मग हे ॲपल काय चीज आहे? आणि गोडी लावून घेतलीस तर गोडी लागेल ना, तुझ्या मनातच नाही खायचं. तशी मयुरी आता खूप हसली आणि म्हणाली, अर्जुनराव अहो ते काही माणूस आहे का तुमच्या पुढे न जाण्याची हिंमत करायला? आणि अर्जुनराव पुन्हा म्हणाले, माणूस असो किंवा फळ असो, माझ्या पुढे गेलेलं मला चालतच नाही. आणि बायको तर माझ्यापुढे केसभरसुद्धा नाही गेली पाहिजे, शेवटी माझाच शब्द अंतिम राहणार. आणि काय गे, प्रत्येक नवीन घरात तू गृहप्रवेश केला की भांडायचं असा तुझा नियम आहे का? तिकडेही तसंच केलं आणि इथेही असंच करतेस का? आणि आता इतक्यात निलेशचा फोन आला आणि अर्जुनरावांनी तो घेतला.
आणि म्हणाले, निलेश, बायको नांदती ना व्यवस्थित? अगदी भांडण करून माहेरी वगैरे गेली नाही ना? निलेश हसला आणि म्हणाला, अर्जुन दादा, सगळं व्यवस्थित सुरू आहे. आणि फोन यासाठी केला होता की माझा चुलत भाऊ आहे दिनेश, त्याच्यासाठी बायको पाहिजे आहे. तुम्ही मदत कराल अशी अपेक्षा आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, बघूयात की, त्यात काय इतकं. पण तुझा चुलत भाऊ संयमी आहे ना? कारण बायकांच्या पुढे टिकायला फार संयम लागतो बाबा. काय आहे ना, त्यांचे नखरे दिवसेंदिवस वाढत जातात आणि नुसती नवऱ्याची परीक्षा बघायची. निलेश हसला आणि त्यानं बहुतेक ओळखलं की तो असं का बोलतोय. आणि म्हणाला, अर्जुन दादा, संयम नसला तरी लग्न झाल्यावर संयम आणावा लागतो आणि तो आपोआप येतो. आणि आपण बिचारे नवरे संयमी होतोच आणि बायका त्यांचा अल्लडपणा सोडत नाहीत. माहेरी जसा लाड असतो तसाच लाड इथेही व्हावा अशीच अपेक्षा असते, हो की नाही? तुम्ही बघा मुलगी बिनधास्त. अर्जुनराव म्हणाले, ओके, त्याचा बायोडाटा पाठव आणि परवा वास्तुशांती आहे, सगळ्यांनी या, दिनेशला सुद्धा घेऊन ये, त्यानिमित्ताने ओळख होईल. मग फोन ठेवला आणि अर्जुनराव पाठीमागून तिच्या खांद्यावर हात टाकला आणि तिला जाम पकडून ठेवली आणि एका मागून एक एका मागून एक अशा ॲपलच्या फोडीवर फोडी तिला चारायला लागले. आणि जेव्हा दोन्ही ॲपल संपले तेव्हा शेवटची फोड स्वतः खात म्हणाले, किती हावरट आहेस ग मयू, एकदा तरी खा म्हणावं की नवऱ्याला, का आपणच सगळं खात बसली. आणि ती हसून म्हणाली, तुम्ही मला बोलायला चान्स तरी दिला का? माझं तोंड बंदच ठेवलं नाही तर कशी बोलू? आणि आता झालं असेल तुमचं तर व्हा बाजूला, मला खूप कामं आहेत. मग अर्जुनराव म्हणाले, आता मी तुला जेवणापर्यंत काहीच बोलणार नाही, तुझं तू कर काय असेल ते. मग आता बघता बघता वास्तुशांतीचा दिवस उजाडला. प्रीती आदल्या दिवशी आली आणि सगळ्यांची लगबग सुरू झाली. सगळे रॉयल गँग मेंबरसुद्धा लवकरच आली होती मदत करण्यासाठी. अर्जुनराव मयुरी पूजेला बसले. त्याआधीच गुरुजींना त्यांनी सांगितलं की ती गरोदर आहे, पूजेला बसू दे का? गुरुजी म्हणाले, तीन महिने नाही ना झाले, मग बसू द्या. मग प्रीतीनं आणलेल्या पोशाखावरची नेव्ही ब्लू रंगाची लाल लाल काठाची साडी घालून मयुरी अर्जुनरावांशेजारी पूजेला बसली आणि नेहमीप्रमाणेच केसात गजरा होताच. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू, एकदम नादखुळा दिसतेस या साडीमध्ये.
आणि मला ना आत्ता तुला. तसा तिने त्याला चिमटा घेतला आणि म्हणाली, अहो पुढे बघा तरी, पूजेला बसलात ना तरीही वात्रटपणा जात नाही का? अर्जुनराव म्हणाले, पूजेचा आणि वात्रटपणाचा काय संबंध आहे का? ते गुरुजी बघून घेतील, मला तुला बघू दे ना. आणि ती म्हणाली, अजिबात नाही, तिकडेच बघा. असं म्हणून तिने त्याचं तोंड तिकडं वळवलं. आणि जशी पूजेला सुरुवात झाली तसे अर्जुनराव शांत बसले आणि खूप वेळ ती पूजा सुरू होती. मग घरावर कळस चढवला. दोघांच्या घरा दोघांना घराच्या बाहेर उभा केलं आणि वरून त्यांच्या अंगावर पाणी ओतण्यात आलं आणि दोघे ओले चिंब झाले. आणि मग पुन्हा साडी चेंज करण्यासाठी रूममध्ये गेले. आणि आता मयुरी आईची साडी घालणार होती. मग दोघेही पटकन बाहेर आले. पूजा संपन्न झाली आणि मग जेवणाच्या पंक्ती उठायला सुरुवात झाली. राहुल आणि चैतन्यकडे जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. सचिन आणि अभि पाहुण्यांकडे लक्ष देत होते. सगळ्या बायका येण्या जाणाऱ्यांना हळदी कुंकू आणि गिफ्ट देत होत्या. त्यामुळे अर्जुन मयुरीला काही करावं लागत नव्हतं. मग सगळ्यांची जेवणं झाली आणि शेवटी रॉयल बॉयज आणि रॉयल लेडीज जेवायला बसल्या. आणि आज मात्र वेगवेगळे बसले होते. रॉयल लेडीज पुढे रॉयल बॉयज बसले होते. इतक्यात निलेश आला दिनेशला घेऊन आणि त्याला बघितलं आणि आशू लगेच म्हणाला, दिनेश काका तुमचं लग्न जमलं का हो? तुमच्यासाठी मुलगी शोधायची आहे का? तसे सगळे हसायला लागले आणि दिनेश म्हणाला, तू मला कसा ओळखतोस? मी तर पहिल्यांदा आलो इथं. आशू म्हणाला, बाबांच्या मोबाईलमध्ये तुमचा फोटो पाहिला आणि ओळखलं, त्यात काय इतकं? पण सांगा ना, तुमचं लग्न जमलं का? दिनेश म्हणाला, नाही, त्यासाठी चाललोय तुझ्या बाबांकडे. आणि आशू म्हणाला, आमचे बाबा हुशार आहेत, लगेच शोधतील तुमच्यासाठी बायको. आणि अर्जुनराव म्हणाले, आशू तू काय इतकी काळजी करतोस त्याच्या लग्नाची? आशू म्हणाला, कारण तुम्ही काळजी करत असता ना, सारखे इकडून तिकडे फोन फिरवता म्हणून विचारलं. मग अर्जुनराव म्हणाले, दिनेश तुझं लग्न जमलं ना की काळजी वाहक म्हणून याचं नाव टाक बाबा, याला खूप काळजी आहे तुझ्या लग्नाची. तसे सगळे हसायला लागले. मग आता जेवण करायला सुरुवात झाली. एका बाजूला रॉयल बॉयज बसले आणि दुसऱ्या बाजूला रॉयल लेडीज बसल्या. आज जोडी जोडीने नव्हते बसले सगळे. आणि मितालीच्या प्लेटमध्ये वरण भातामध्ये नेमका किडा दिसला आणि ती म्हणाली, शी काय हे, तांदूळ स्वच्छ केले नाहीत का या बायकांनी, जसंच्या तसे किडे दिसतात. आणि सगळ्यांनी पाहिलं तर खरंच किडा होता, ते सुद्धा दोन दोन. आणि चैतन्य म्हणाला, आई घातली, मी तर सगळ्यात आधी वरण भातच खाल्ला आणि माझ्या पोटात किडे गेले वाटतं.
आणि अर्जुनराव म्हणाले, चैतन्य मोठी मोठी हाडं फोडून खातोस की मटण खाताना, मग बिन हाडाचे एक दोन किडे खाल्ले तर काय फरक पडतो रे? म्हणजे आम्ही सगळे तुझं नाव किडं खाऊ असं ठेवलं असतं. आणि मयुरी म्हणाली, शी, काही काय बोलता हो तुम्ही, मिताली ते ताट बाजूला ठेव. आणि मयुरीने तिच्यासाठी दुसरं ताट मागवलं. आणि मितालीनं घाबरून आता सगळ्यात आधी पुन्हा तोच पांढरा भात चेक केला आणि पुन्हा त्यात किडा दिसला. आणि मिताली पुन्हा म्हणाली, शी मयुरीताई बघा ना, पुन्हा किडा आला. आणि कोमल लता म्हणाली, मिताली अगं इतकं काय बारीक बघतेस, चल खा. आणि मिताली म्हणाली, नाही बाबा. तसं मयुरीला राग आला आणि ती म्हणाली, आहो जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं तो माणूस कुठे आहे, आत्ताच्या आता बोलवा, असा निष्काळजीपणे स्वयंपाक करतात का? आणि अभि म्हणाला, मितू अगं इतके सगळेजण जेवण करत आहेत आणि या आधीसुद्धा किती पंक्ती उठल्या, त्यांना नाही किडा दिसला आणि तुलाच कसा दिसतोय ग किडा, आणि दुर्लक्ष करून खा ना. आणि मिताली रागात म्हणाली, अभि तुझ्याशी लग्न करताना मी थोडं दुर्लक्ष केलं तुझ्याकडे, तुझ्या दिसण्याकडे, तुझ्या दारू पिण्याकडे, पण आता मी इथे नाही दुर्लक्ष करू शकत. तसा अभि आताचा अपमान झाला आणि गप्पच बसला. आणि चैतन्य आगीमध्ये तेल ओतत हसून म्हणाला, अगदी बरोबर, त्यात एक किडा असता तर मिताली वहिनींना सहन केलं असतं, पण दोन दोन किडे अजिबात सहन होणार नाही. मग पुन्हा मितालीसाठी तिसरं ताट आणलं आणि आता मात्र किडे असले तरी बहुतेक किडा काढूनच आणला होता पांढरा भात. मग मिताली जेवायला लागली आणि आता राहुलच्या प्लेटमध्ये दोन पुऱ्या शिल्लक राहिल्या आणि तो हात धुवायला उठला. इतक्यात अभि म्हणाला, राहुल जेवण संपलेलं नाही, ताटात शिल्लक ठेवू नको. आणि राहुल म्हणाला, ए तुझ्या बायकोनं दोन दोन प्लेट बदलल्या तेव्हा नाही काही बोलला रे, आणि माझ्या दोन पुऱ्या दिसतात होय. आणि सचिन म्हणाला, राहुल ते ताट खराब होतं म्हणून चेंज केलं. मग राहुल म्हणाला, मग माझंही पोट खराब आहे म्हणून मी पुऱ्या नाही खाणार. तसे अर्जुनराव म्हणाले, राहुल एक काम कर, त्या पुऱ्या कोमलला दे. यार आपलं चुकलं, बायकांशेजारी बसायला हवं होतं, मग दोघांमध्ये दोन्ही ताटं ॲडजस्ट झाली असते आणि काही शिल्लक राहिलं नसतं. पण तरीही राहुल उठलाच आणि म्हणाला, आता सुद्धा ॲडजस्ट होईल की. आणि कोमल नको नको म्हणत असताना राहुलनं तिला गोड गोड बोलून त्या दोन पुऱ्या चारल्या. आणि अर्जुनराव वेटरला म्हणाले, मला पुरी द्या, ते सुद्धा टम्म फुगलेली, असं म्हणून त्यानं मयुरीकडे पाहिलं.
आणि म्हणाला, आज इकडे गाल फुगले नाहीत वाटतं. आणि ती म्हणाली, आता खा की गुपचूप, मी काहीतरी बोलले का? चैतन्य हसून म्हणाला, अर्जुन तुला ना डाळ चारून घोडा उडवून घ्यायची सवयच आहे बघ. आणि अर्जुनराव म्हणाले, चैतन्य घोडा नाही रे, घोडी म्हण की. <laughs> तसे सगळे हसले आणि मयुरीने पुन्हा टम्मपुरीसारखे गाल फुगवले.